आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, शाकंभरी नवरात्र उत्सवामधला उद्या आहे शुक्रवार, अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. आणि बघा, आपल्याला उद्या एक सेवा करायची आहे. अन्नपूर्णा देवीला आपल्याला एक वस्तू जरूर अर्पण करायची आहे. तुम्हाला या नवरात्राच्या दिवसांमध्ये काहीही सेवा जमलेली नसेल तर उद्याच्या दिवशी अवश्य सगळ्या महिलांनी ही सेवा करा, हा उपाय करा. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्याचबरोबर बघा, आता शाकंभरी नवरात्रोत्सव सुरू आहे, तर उद्या अन्नपूर्णा देवीला आपल्याला काय वस्तू अर्पण करायची आहे, कशी करायची आहे हे मी सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, उद्या शुक्रवार आहे आणि उद्या आपल्या देवीची, कुलदेवीची ओटी आपल्याला भरायची आहे. मग तुम्ही साडीची ओटी भरा किंवा मग खणा नारळाची ओटी भरली तरी चालेल, पण अवश्य तुमच्या कुलदेवीची ओटी भरा. आता ही ओटी कुठे भरायची, तर तुमच्या देवघरामध्येच तुम्ही कुलदेवीचं नाव घेऊन नामस्मरण करून ही ओटी भरू शकता. जरी तुमच्याकडे तुमच्या कुलदेवीचा टाक असेल नसेल किंवा फोटो असेल नसेल तरी देखील तुम्ही ही ओटी जी आहे आपल्या कुलदेवीची भरू शकता. जर तुमच्या कुलदेवीला म्हणजे मुख्य ठिकाणी जाऊन तिथे तुम्हाला ओटी भरणे शक्य असेल तर अवश्य तिथे जाऊन तुम्ही भरा, नाही शक्य तर घरी भरा. काही वेळ ही ओटी देवघरामध्ये असू द्या, त्यानंतर जवळील जे लक्ष्मीचं मंदिर आहे किंवा कुठल्याही ग्रामदेवतेचं मंदिर असेल तिथे जाऊन ती ओटी तुम्ही देवीला अर्पण करायची आहे. हे सगळ्या महिलांनी उद्या करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला एक गजरा किंवा जी शेवंतीच्या फुलाची वेणी असते ती अवश्य तुम्ही उद्या अर्पण करायची आहे. देवघरामध्ये ती तुम्हाला ठेवायची आहे. काही काही वेळांनी महिला ते ती जी वेणी किंवा गजरा आहे तर तो केसामध्ये माळू शकतात. त्याचबरोबर बघा, दुसरी वस्तू आहे ते म्हणजे तांबूल, म्हणजे पानाचा गोड विडा, जो कुलदेवीला अत्यंत प्रिय आहे. आणि नवरात्रीच्या या शुभ दिवसामध्ये शुक्रवारच्या दिवशी देवीला एक तांबूल अर्पण करायला विसरू नका. जिथे पूजा साहित्य मिळतंय तिथे नवरात्रीच्या दिवसांमध्ये तांबूल पण तयार करून देतात किंवा गोड पान जे आहे ते तुम्ही घरात करू शकता. विड्याचं पान घ्यायचं, त्यामध्ये वेलची, त्याचबरोबर लवंगा, गुलकंद किंवा खडीसाखर हे भरायचं आहे आणि त्याला लवंग खोचून असा विडा तुम्ही देवीला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर उद्या अवश्य खीर बनवायची आहे आपल्याला, तांदळाची किंवा मग तुम्ही शेवयाची, रव्याची खीर बनवून ती नैवेद्य स्वरूपामध्ये कुलदेवीला दाखवायची आहे आणि त्यानंतर घरातील सर्वांनी ही खीर प्रसाद म्हणून खायची आहे. तर बघा, नवरात्रातला उद्या शुक्रवार आहे, त्यामुळे सर्वांनी खिरीचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही भले काहीच उपाय केलेले नाही, पण उद्याच्या दिवशी या या गोष्टी आपल्याला चुकवायच्या नाही आहेत. शाकंभरी देवी म्हणजेच अन्नधान्याची देवी असे समजले जाते. वर्षभर आपल्या घरामध्ये नेहमी बरकत असावी, अन्नधान्याची कधी कमतरता पडू नये, नेहमी लक्ष्मीने आपल्या घरामध्ये वास करावा, यासाठी बघा शाकंभरी देवीची आपल्याला उपासना करायची असते. आणि या नवरात्रामध्ये आपण शाकंभरी देवीची अशा प्रकारे पूजा करून तिला प्रार्थना करायची असते. तर बघा शाकंभरी देवी म्हणजे अन्नधान्याची देवी आहे, त्यामुळे अन्नपूर्णा मातेला उद्या आपल्याला शुक्रवारी एक वस्तू जरूर अर्पण करायची आहे. ती कशी करायची आहे ते आता आपण बघूया. बघा, अन्नपूर्णा देवीचा जर आशीर्वाद आपल्या घरावर असेल तर कधीच आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरताही पडत नाही. नेहमी आपलं घर जे आहे ते सुख समृद्धीने भरलेलं राहतं, नेहमी घरामध्ये बरकत राहते. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची सेवाही आपण करायची असते. उद्या शुक्रवारी सगळ्या महिलांनी आपल्या गॅस ओट्याचं त्याचबरोबर गॅसचं पूजन करायचं आहे, चुलीचं पूजन करायचं आहे. गॅसला हळद कुंकवाची पाच पाच बोटे लावायची आहे आणि तिथे एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. शक्यतो मातीची पणती तुम्ही लावा किंवा मग दिवा धातूचा जो असतो तो लावू शकता, पण अवश्य आपल्या गॅसचं पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला देवघरामध्ये जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते तर तिथे बसायचं आहे, समोर आसन घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला जे अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती एका डिशमध्ये तामणामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर दुधाने आपल्याला अकरा वेळा अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करत हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती चांगली कोरडी करून घ्यायची आहे. आता बघा काय करायचं आहे, पुन्हा एक दुसरी डिश घ्यायची आहे. त्या डिशमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. आता बघा डिश घेताना अशी थोडीशी मध्यम साईजची घ्या, त्यावर दोन पानं ठेवायची आहेत विड्याची, म्हणजे जोडपान ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. बऱ्यापैकी तुम्ही तांदूळ ठेवू शकता. त्यावर हळद कुंकू व्हा आणि त्या तांदळावर आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे, जे आपण अभिषेक केलेली मूर्ती आहे, कोरडी करून घेतलेली आहे ती ठेवायची. नंतर आपल्या पाच बोटांमध्ये कुंकू घ्यायचं आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तुम्हाला कुंकवाने अभिषेक करायचा आहे. म्हणजेच काय, आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे आणि कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला अशा प्रकारे अकरा वेळा ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला हातामध्ये आपल्या बसेल तेवढे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते अखंड असावेत, तुकडा तांदूळ नसावेत. तर तांदूळ घ्यायचे आहेत आणि पुन्हा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तुम्हाला तांदळाने अशा प्रकारे अभिषेक करायचा आहे किंवा तांदूळ अर्पण करायचे आहेत. आणि अकरा वेळा हे अर्पण करताना तुम्हाला ओम श्री अन्नपूर्णा देवै नमः या मंत्राचा जप सुरू ठेवायचा आहे. उद्या शुक्रवारी संपूर्ण दिवसभर हे आपल्याला साहित्य तिथून हलवायचं नाही, देवघरामध्ये तसंच आपल्याला ठेवायचं आहे. उद्या अवश्य तुम्ही नैवेद्यासाठी खीर बनवायची आहे, तांदळाची किंवा मग तुम्ही रव्याची, शेवयाची खीर बनवू शकता आणि नैवेद्य स्वरूपामध्ये आपल्या कुलदेवीला, अन्नपूर्णा मातेला, लक्ष्मी मातेला ही खीर जी आहे ती अर्पण करायची आहे. एकच वाटी ठेवली तरी चालेल. आणि बघा अशा प्रकारे हे जे साहित्य आहे सगळं आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. उद्या आपल्याला काहीही हलवायचं नाही. दुसऱ्या दिवशी बघा जे कुंकू आहे, कुंकुमार्चन केलेलं ते एखाद्या डबीत ठेवा, जेवढं असेल तेवढं कुंकू, आणि ते कुंकू तुम्ही वापरू शकता. आता जे तांदूळ आहेत तर ते काय करायचे, जे अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे आपली, तर ज्या डिशमध्ये किंवा छोट्या वाटीमध्ये आपण तांदळामध्ये अन्नपूर्णा देवी देवीची स्थापना केलेली आहे, तर त्या वाटीमध्ये हे अर्पण केलेले जे तांदूळ आहेत ते भरा, जेवढे बसतील तेवढे, आणि त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आपल्याला. बाकीचे तांदूळ तुम्ही थोडे तुमच्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत, काही तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तर असं आपल्याला हे करायचं आहे. अवश्य तुम्ही अन्नपूर्णा मातेला कुंकू आणि तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत, त्यांचा अभिषेक करायचा आहे. कुंकू जे आहे ते देवीला अत्यंत प्रिय असतं आणि त्याचबरोबर बघा तांदूळ अन्नपूर्णा मातेला अर्पण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे बघा अवश्य तांदूळ आणि कुंकू हे अन्नपूर्णा मातेला अर्पण करा. बघा यामुळे नक्कीच आपल्या घरामध्ये भरभराट येते, सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा, लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावर सदैव राहतो. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल. शक्यतो घरातील महिलांनी हा उपाय करा. महिलांना करता येत नसेल तर घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालू शकेल.